कोलकाता इथल्या प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरावर अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या वतीनं महामोर्चा काढण्यात आला. CPR पासून जिल्हाधिकारी कार्यालय आणि इथून कावळा नाका या मार्गावर भव्य मोर्चाद्वारे घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. दुसरीकडे इचलकरंजीतील डॉक्टरांनी सुद्धा आज मोर्चा काढून तीव्र नाराजी व्यक्त केली.
कोलकातामधील एका मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर म्हणून कार्यरत असलेल्या निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार झाले. त्यानंतर त्यांचा निर्घृण खून झाला. या निमित्तानं पुन्हा एकदा रात्र शिफ्टमध्ये काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या वतीनं CPR ते ताराराणी चौक मार्गावर महामोर्चा काढण्यात आला. Kolhapur आतील सर्व वैद्यकीय संघटना, खासगी आणि शासकीय वैद्यकीय अधिकारी यांनी अत्यावश्यक सेवा वगळून हॉस्पिटल बंद ठेवली. त्यानंतर छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय परिसरात जमून शेकडो डॉक्टरांनी मोर्चा काढला. CPR, Dasara चौक, ताराराणी चौक, जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर निघालेल्या मोर्चातून वैद्यकीय क्षेत्रातील घटकांनी तीव्र संताप व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टरांनी निदर्शनं केली. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी डॉक्टरांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. कोलकात्यामधील त्या घटनेचा Kolhapur आतील डॉक्टरांनी तीव्र शब्दात निषेध करून न्याय देण्याची मागणी केली.
हे रेसिडेंट डॉक्टर जे आहेत त्यांची सुरक्षितता कमी पडती आणि ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारला ह्यावेळेला वारंवार आम्ही आठवण करून दिली आहे, पण ह्याच्यामध्ये डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी कायदा करणं जरुरीचं आहे. तो कायदा होणं आणि त्या कायद्याची अंमलबजावणी होणं हे दोन्ही गोष्टीसाठी म्हणून आजचा मोर्चा आहे. त्याचबरोबर ज्या ह्याच्यामध्ये बळी पडली त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. ज्यांनी हा गुन्हा केला त्यांच्यावरती कठोर कारवाई लवकरात लवकर होणं हे जरुरीचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता हे पारदर्शकदृष्ट्या पार पाडावं यासाठीच आम्ही आज रस्त्यावरती उतरलो आहोत.
दुसरीकडे इचलकरंजी मेडिकल असोसिएशननं आज सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा 24 तास बंद ठेवल्या. अत्यावश्यक सेवा वगळून वैद्यकीय क्षेत्रातील विविध संघटनांचे पदाधिकारी इचलकरंजीतील माई आधार केंद्राजवळ जमले. तिथून प्रांत कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रावर होणाऱ्या हल्ल्याबाबत शासनानं कठोर निर्णय घ्यावा, वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुरक्षा पुरवावी, हत्या प्रकरणी दोषींना कठोर शिक्षा द्यावी या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आलं. तर इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा चौकात मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आज दिवसभर धरणं आंदोलन झालं. या आंदोलनात Doctor Sharad Mithari, Doctor Rajesh Kumbhar, Doctor Govind Dhawale, Doctor SP Marda, Doctor Rajan Phutane, Doctor Sau Chaitali Magdum, Doctor Sandesh Patil यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले होते.